संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वारं या ठिकाणी वाहताना आपल्याला मिळत आहेत. या ठिकाणी आपण जर बघितले तर परिस्थिती अशी की शिर्डी मतदारसंघामध्ये देखील या विधानसभेचं वारं बघायला मिळतात. या शिर्डी मतदारसंघामध्ये भाजप वर्सेस काँग्रेस असं युद्ध या ठिकाणी बघायला मिळतं. म्हणजे प्रभावती घोगरे या काँग्रेसचे उमेदवार आहेत, तर राधाकृष्ण विखे पाटील हे भाजपचे उमेदवार आहेत. या दोघांमध्ये अशी अटीतटीची लढाई आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते. या सर्व संपूर्ण मतदारसंघामध्ये जर आपण बघितलं तर एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करण्यात आले आहेत. मात्र आपण जर या ठिकाणी जर बघू शकतात की नागरिकांनी आपलं मत कुणाला द्यायचं या ठिकाणी ठरवलं आहे आणि कौल कुणाकडे आहेत. या ठिकाणी नवीन आमदार या ठिकाणी निवडण्यात येणार का, असंच या ठिकाणी आपलं चित्र बघायला मिळतं. म्हणजे नागरिक या ठिकाणी ठरवणार आहेत की या ठिकाणचा आता नवीन आमदार होणार आहेत की जे 8 वर्षापासून या शिर्डी मतदारसंघामध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे आमदारकी या ठिकाणी लढवत आहेत, महसूल मंत्री देखील राहिले आहेत, तर ते या पुन्हा या मतदारसंघामध्ये आमदार निवडून येणार का या ठिकाणी आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण की आपण जर या ठिकाणची परिस्थिती बघितली तर त्या प्रभावती घोगरे जे आहेत काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांनी या ठिकाणी आरोप केला होता की या शिर्डी मतदारसंघामध्ये दहशत या ठिकाणी विखे पाटलांकडून केली जाते. म्हणजे ही दहशत मोडून काढणार का या ठिकाणचे नागरिक या ठिकाणी आपल्याला कौल देणार आहेत. News17 साठी अजय जाधव, राहाता.